To badlapur या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आता आम्ही चाललेलो आहे जत्रेला. तर आम्ही चाललेलो आहे जत्रेला. आता आम्ही आलेलो आहे पुणे जिल्ह्यातील शिंगवे पारगाव येथे. तर आता आपण चाललेलो आहे इथे जत्रेला. आम्ही सर्वजण चाललेलो होतो आम्ही जत्रेला. तर आम्ही चाललो आता जत्रेला सर्वजण. खूप छान वातावरण आहे, संध्याकाळची वेळ आहे. वातावरण आहे गावाकडचं, खूप छान असं वातावरण आहे गावामध्ये. संध्याकाळची वेळ आहे, थोडंसं ढगाळ वातावरण झालेलं आहे. पावसा पाऊस येण्याची शक्यता वाटते. तर पाहू आपण पाऊस येतो का नाही. चाललेलं आहे मस्तपैकी वातावरण आहे एकदम. अशी शेती आहे इथे, अशी ही इथे गवार लावलेली आहे. खूप छान असं वातावरण आहे इकडे, खूप सुंदर वातावरण आहे. आता आम्ही चाललो आहे जत्रेला हळूहळू. पहा इथे वातावरण पण एकदम पावसाळी झालेलं आहे. खूप पाऊस येण्याची शक्यता आहे. आता येतो का नाही पाहू आपण. आपण चाललो आहे जत्रेला. पहा कसं वातावरण आहे इकडे, खूप सुंदर वातावरण आहे इकडे. पहा कसं वातावरण आहे इकडे, तुम्ही मस्त वातावरण आहे इकडे, एकदम नयनरम्य वातावरण आहे. चला आपण जाऊ आता जत्रेमध्ये. हे मंदिर आहे, मंदिरामध्ये आपण दर्शनाला आलेलो आहे. खूप छान दर्शन झालेलं आहे, खूप छान दर्शन झालेलं आहे. हे मंदिर आहे, देवी मातेचं मंदिर आहे. हे मुक्तादेवी मंदिर आहे. खूप छान असं आतमध्ये असं सभा मंडप आहे आणि असं खूप छान असं दर्शन झालेलं आहे आपलं. तर हे शिंगवे पारगाव जिल्हा पुण्यातलं हे मंदिर आहे. ते मुक्तादेवी मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. खूप छान दर्शन झालेलं आहे. यात्रा भरलेली आहे, बघू शकता तुम्ही. तुमच्यासाठी खास यात्रा दाखवत आहे मी. पहा कशी यात्रा भरलेली आहे. त्या नारळ वगैरे भेटतो. असं छान असं मंदिर आहे, श्री मुक्तादेवी मंदिर, पाहू शकता तुम्ही. जर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. हे आपणास मंडळी मंदिर खूप छान असं मंदिर आहे, खूप छान परिसर आहे. पारगाव शिंगवे जिल्हा पुण्यातलं हे मंदिर आहे. खूप छान असं मंदिर आहे. पहा हे मंदिर खूप सुंदर असं आहे, खूप सुंदर दर्शन झालेलं आहे. ते गर्दी आहे जत्रेला, पाहू शकता तुम्ही गर्दी, सगळं सामान भेटतंय. पहा ही यात्रा, पहा सगळं सामान, पहा यात्रा, यात्रेचं दर्शन तुमच्यासाठी खास. पहा सगळं असं भरलेलं आहे, सगळं सामान, यात्रा.
कप वगैरे सगळं.
मोठ्या गाड्या शंभरला, मोठमोठ्या गाड्या शंभरला, मोठमोठ्या गाड्या शंभरला, मोठमोठ्या गाड्या शंभरला, मोठमोठ्या गाड्या शंभर.
यात्रा भरलेली आहे पारगाव शिंगवे इथली. खास तुमच्यासाठी यात्रा दाखवत आहे तुम्हाला मी. असे वेगळ्या प्रकारची खेळण्याची दुकानं, वेगवेगळ्या प्रकारची टॉईज, पर्स महिलांसाठी असं सर्व आहे. सर्व आपल्यासाठी या असं यात्रा असते. सर्व असतं. या अशी दुकानं आहेत यात्रेमध्ये. हे पहा, कॅप्स वगैरे आहेत. हे असे आहेत, विविध प्रकारचे आहेत इथे. हे असं आहे सर्व दुकानं जत्रेमध्ये. जत्रा बोलल्यावर गावाकडे मजाच असते. दुपारी गाडा असतो आणि हे सर्व असे छोटी मोठी दुकानं असतात. हे पाहू शकता तुम्ही. हे पहा, इथे वेगळ्या प्रकारची प्लॅस्टिकचं मटेरियल. हे पहा, असं प्लॅस्टिकचं मटेरियल आहे इथं सर्व. सर्व असं हे असं सर्व आहे. हे पहा, यात्रा दर्शन तुमच्यासाठी. शिंगवे पारगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. शिंगवे पारगावचे यात्रा दर्शन खास तुमच्यासाठी. हे पहा, सर्व असं आहे तुमच्यासाठी. हे पहा, हे असं सर्व इलेक्ट्रॉनिक्स आयटम इकडे भेटतात. पहा.
हार्दिक स्वागत, आभार, धन्यवाद.